आज सकाळी सहजच आईबाबांना विचारलं की आपण फुलांनी भरलेला माउंटन बघायला जायचं का? त्यावर आईबाबा म्हणाले, नको बाबा, तुमच्या USमध्ये सगळं खूप लांब लांब असतं, सारखं गाडीत बसायला फार कंटाळा येतो गं. आणि लकीली ती जागा आमच्या घरापासून फक्त अर्ध्या तासांवर होती. सो we were like आपण जाऊया आणि बघूया कसं आहे ते. ऑनलाईन फोटोज खूप छान दिसत होते, बरेच रील्ससुद्धा मला रिसेंटली त्या ठिकाणाबद्दल येत होते. सो आम्ही ठरवलं की जाऊया आणि बघूया नक्की काय आहे. तर ह्या ठिकाणाला म्हणतात ऑट्स एक्झॉटिक प्लांट्स आणि आपण आत्ता ज्या माउंटनवर आहोत त्याला म्हणतात माउंटन ऑफ मम्स. तर हे जे सगळी फुलं आपल्या आजूबाजूला दिसतात आहे त्यांची नावं आहेत मम्स आणि सगळीकडे ही मम्स आहेत म्हणून माउंटेन ऑफ मम्स. खूप सुंदर असं हे क्लाइंब होतं, 40 फूट उंच असं हे माउंटन आहे जिथे आपण जायचं, वरून आपल्याला सगळं सुंदर असं सिनिक व्ह्यू बघता येतो. प्रत्येक जागा ही फोटो काढण्यासाठी आहे, फोटोजेनिक प्लेस आहे. तिथे एक हिडन वॉटरफॉलसुद्धा आहे जो की प्रचंड सुंदर आहे. तिथे आपण शांत बसायचा, निसर्गाचा आनंद घ्यायचा. त्यांची नर्सरीसुद्धा आहे, त्यांचं शॉपसुद्धा आहे. इथे ॲडमिशन फी नाही आहे, आपण फुकट येऊ शकतो, सगळं फ्री आहे. इथे यायचं, हा सगळा अनुभव घ्यायचा. खूप सुंदर सुंदर प्लांट्स ठेवले यांच्या नर्सरीमध्ये. इथली प्लांट्स मात्र आपल्याला विकत घ्यावी लागतात, हे फ्री नाही आहे. पण बाकी इथे सगळं फ्री आहे. आपण कितीही वेळ इथे थांबू शकतो, कोणीही आपल्याला इथून जा म्हणत नाही. आणि मज्जा आली, आई बाबा एन्जॉय करत होते ते बघून मला निश्चितच छान वाटत होतं. I was so happy की आम्ही इथे येण्याचं ठरवलं. तुम्हाला सुद्धा ही जागा कशी वाटते जरूर सांगा. आणि तुम्ही जर पेन्सिल्वेनियाच्या आजूबाजूला कुठेही राहत असाल तर it's a must visit place. आता नोव्हेंबरमध्ये मात्र ही मम्स हळूहळू मरणार, कारण थंडी खूप वाढत चालली आहे. सो ही फुलं आता ह्या थंडीमध्ये जगत नाहीत, त्यामुळे हे माउंटन आता पूर्णपणे रिकामं होणार. परंतु नेक्स्ट इयरला मात्र ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर एंडला यांचा बहर येतो आणि खूप सुंदर असं ब्लॉसम आपल्याला बघता येतं.